अशा प्रकारे रांगोळी काढलेले आहेत. इथे पहा, ही आहे एक रांगोळी. तर इथे पण आहे ही रांगोळी आणि ही तर ही जी आहे ही मी काढलेली आहे लता, ही आहे ती मी काढलेली आहे रांगोळी. तर इथे पाहू शकता तुम्ही, असं सगळ्यांनी रांगोळी काढलेल्या आहेत. ही पहा, इथे पण आहे रांगोळी. तर इथे पण आहे पांडुरंग, इथं आहे पांडुरंगाची रांगोळी. तर इथं पण चालू आहे. खूप असं छान असं.
झाली मॅडम तुमची काढून?
हो, काढून झाली माझी. वाव, मस्त. तर इथे चाललेलं आहे अजून मस्त अशी रांगोळी. खूप छान छान रांगोळी आहेत सगळ्यांची.
कलर उड़ रहा है ना, सब डिजाइन भी नहीं दिख रही है, देखो.
हां हां.
सब उड़ा हुआ है मेरा कलर.
हाँ आंटी बोलो. हॅलो. अंगठी चल रहा है.
काळा कलर ना हातातला सुटत नाही.
तर इथं अशा प्रकारे सगळ्या रांगोळ्या काढून झालेल्या आहेत.
फोन गरम झाला एकदम.
हे वाली रांगोळी ना, हे वाली रांगोळी वरती पण काढलेत त्यांनी.
कुठे?
वरती. वरती आपण जिथं क्लास आहे ना, शिवण क्लास, तिथं काढलाय त्यांनी हा रांगोळी.
वरती पण चालू आहे. हाँ.
नाही, तिथं समोर वरती काढले. तर त्या दोन मुली माझ्या शेजारी नव्हत्या ना, त्यांनीच काढले.
मेरे को मिकी माउस ही बनाना चाहिए.
कोई बात नहीं, फिर भी अच्छा है दीदी.
सबसे बड़ा हम लोग ने निकाला है.
हम्म, क्या?
सब लोग ने इतना इतना निकाला है, नहीं मिलेगा तो उन लोग को बराबर करेंगे, इतना मेहनत डाल रही थी उतना.
नहीं, सबको भी कुछ ना कुछ तो मतलब ये होना चाहिए ना, क्योंकि देखो सबने मेहनत की है धूप में से.
तो नहीं देंगे तो?
अभी अभी क्या बताओ, मैं तो मेरे हाथ में थोड़ी नहीं.
चाललात घरी तुम्ही?
आता काय करायचं हो?